Tilaknagar Bal Vidya Mandir, Standard First, Subject English Balbharati, Unit six, Topic one, Alphabet Song, page number fifty-one, fifty-two and fifty-three. So student, today we are going to learn about the poem Alphabet Song. So let's start. Alphabet Song. Listen, repeat, read and sing. Listen म्हणजेच ऐका, रिपीट म्हणजे परत एकदा म्हणा, रीड म्हणजे वाचा आणि सिंग म्हणजे गाणे गा. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला इथे या कवितेचा अर्थ समजवणार आहे, त्यानंतर आपण या कवितेला चाल लावूया. So let's start. Alphabet songs म्हणजे इथे आपल्याला ए टू झेड जे लेटर्स आहेत त्यांना आपण काय बोलतो, अल्फाबेट्स म्हणतो. तर त्याचं हे आपण आज सॉन्ग इथे शिकणार आहोत. इथे बघा साईडला दिले आहे A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z अशा प्रकारचे हे सगळे इथे अल्फाबेट्स आपल्याला दिले आहेत आणि त्यांचं आपण सॉन्ग आता शिकणार आहोत. तर बघूया या सॉन्गद्वारे, या सॉन्गमधून आपल्याला अल्फाबेट्स काय सांगत आहेत, ते काय करत आहेत, तर आपण बघूया. फर्स्ट आहे A. A ate an apple म्हणजे एट म्हणजेच खाणे, म्हणजेच एने इथे ॲपल म्हणजे सफरचंद खाल्ला आहे. त्यानंतर B, B bounced a ball. Bounce म्हणजेच उसळी मारणे. बाउन्स म्हणजे बी इथे काय करत आहे, बॉल सोबत, चेंडू सोबत खेळत आहे, त्याला बाउन्स करत आहे. बाउन्स म्हणजेच उसळी मारणे. त्यानंतर C cut a carrot. Carrot म्हणजेच गाजर, कट म्हणजेच कापणे. सी इथे काय करत आहे बघा, त्याच्या हातामध्ये काय आहे, कॅरेट, गाजर आहे आणि तो काय करत आहे, तो चॉप करत आहे, कट करत आहे. म्हणजे सी कट हा इथे गाजर कापतो. त्यानंतर डी ड्रेस्ड अ डॉल म्हणजे डॉल म्हणजे काय, बाहुली. डी इथे काय करत आहे बघा, तुम्हाला दिसतंय ड्रेस्ड म्हणजेच कपडे घालणे. काय करत आहे इथे तो ड्रेस, बाहुलीला कपडे घालतो. E eats eggs and F falls fat flat.
ई इथे काय करत आहे बघा. ई काय करत आहे? अंडे. त्याच्या हातामध्ये काय आहे? एग्स म्हणजेच अंडे आहेत. तो काय करत आहे? अंडी खातो. आणि एफ फॉल्स फ्लॅट म्हणजे एफ काय आहे, काय करतो एफ? तर फॉल्स फ्लॅट. फॉल्स म्हणजे पडणे. तो इथे काय करतोय? आडवा पडला आहे किंवा तो कोसळला आहे. फॉल्स फ्लॅट म्हणजेच कोसळणे किंवा पडणे या अर्थाने. त्यानंतर G grows grapes and H hangs a hat. G जीच्या हातामध्ये काय आहे बघा, ग्रेप्स म्हणजेच काय म्हणतो आपण त्याला? द्राक्षे. जी ग्रोज ग्रेप्स म्हणजे जी द्राक्षे, ग्रोज म्हणजे वाढवणे. जी काय करत आहे? द्राक्षे वाढवत आहे किंवा लावत आहे अशा अर्थाने. आणि H hangs a hat. Hat म्हणजे टोपी, हँग्स म्हणजेच लटकवणे. तर हा काय करत आहे? टोपी इथे हँग करत आहे म्हणजेच लटकवत आहे. I I is on an island. Island म्हणजेच बेट. I is on an island. इथे बघा आय कशावर आहे? एका बेटावर आहे. त्यानंतर जे, जे काय करत आहे? J jumps and jogs. Jumps म्हणजेच उडी मारणे आणि जॉग्स म्हणजेच धावणे. जे काय करतो तर उड्या मारतो आणि धावतो. K keeps kitten and L lifts logs. Kittens म्हणजेच मांजरीचे पिल्ले. के काय करतो? मांजरीच्या पिल्लांना ठेवतो. आणि एल लिफ्ट म्हणजे उचलणे. लॉग्स म्हणजेच इथे लाकडाचा ओंडका. ह्याच्या हातामध्ये काय आहे? लाकडाचा ओंडका आहे. तो काय करत आहे? उचलतो. तर एम काय करत आहे? एम इथे काहीतरी स्टडी करताना दिसत आहे आपल्याला या पिक्चरमध्ये. त्यामुळे तो काय करतोय? M makes mistakes. तुमच्याही काही काही चुका होतात ना अभ्यास करताना, तशाच या एमच्या सुद्धा झाल्या आहेत. तो काय करत आहे? एम मेक्स मिस्टेक्स म्हणजे एम चुका करतो. आणि एन नीड्स अ नर्स म्हणजे एनला, एन इथे बघा त्याला काहीतरी पेशंट दिसत आहे, तो आजारी दिसत आहे, त्याला पट्टी लावलेली दिसत आहे. त्यामुळे त्याला कशाची गरज आहे? एका नर्सची गरज आहे. नीड म्हणजेच गरज. O obeys orders and P patches a purse. O obey orders. Obeys orders म्हणजेच आज्ञा पाळणे. ओ काय करतो? आज्ञा पाळतो. आणि पी पॅचेस अ पर्स म्हणजे इथे या पर्सला एक फाटली आहे, त्याला तो पॅचेस म्हणजेच ठिगळ लावत आहे. एखादा दुसरा कपडा घेऊन त्याला शिवणे, त्याला स्टिच करणे, याला आपण काय म्हणतो? पॅचेस म्हणजेच ठिगळ लावणे. ओ काय करत आहे? पर्सला ठिगळ लावत आहे, लावतो.
G queued up quickly. Queue, queue म्हणजेच रांग, क्यूड म्हणजेच लावतो. रांग ओ काय, क्यू काय करतो इथे? पटकन, क्विकली म्हणजेच पटकन रांग लावतो. त्यानंतर R rolled and rose. R काय करतो आहे? रोल्ड म्हणजेच गुंडाळणे आणि रोज म्हणजेच गुलाब. नंतर S, S spoke slowly and T touch his toes. S काय करतो तर हळू बोलतो, स्लोली म्हणजे सावकाश हळू असा तो बोलतो. अँड टच म्हणजे हात लावणे. तर टी काय करत आहे? तो पायाच्या बोटांना किंवा अंगठ्याला तिथे तो हात लावतो. You uses an umbrella म्हणजे अम्ब्रेला म्हणजे छत्री. इथे यूच्या हातात छत्री दिसते आहे. तर यू काय करतो? You uses an umbrella म्हणजे तो छत्रीचा वापर करतो. V has a violet van. Violet म्हणजे जांभळा कलर. तर व्ही कडे काय आहे बघा, त्याच्याकडे एक जांभळ्या कलरची व्हॅन आहे. नंतर डब्ल्यू वॉशेस विंडोज म्हणजे डब्ल्यू काय करतो इथे बघा, त्याच्या हातामध्ये एक बकेट आहे आणि तो काय करत आहे? ही काच वॉश म्हणजेच धुतो. वेनेवर he can म्हणजे जेव्हा त्याला वाटतं, तेव्हा जेव्हा पण तो करू शकतो तेव्हा तो काय करतो तर ही विंडो तो धुतो. त्यानंतर X hides in boxes. Hides म्हणजेच लपणे, बॉक्स म्हणजेच खोका. तर एक्स काय करतो तर या खोक्यांमध्ये लपतो. तर Y says yummy and you म्हणजे वाय काय म्हणतो इथे? यमी म्हणजे स्वादिष्ट आणि वाय पासून काय होतो? यू, तुम्ही असं तो म्हणतो. त्यानंतर Z says zig zag zoom म्हणजे झेड काय म्हणतो इथे? झिग झॅग झुम म्हणजेच वाकड्या, झिग झॅग म्हणजे असे वाकड्या तिकड्या, म्हणजे तो झुम असा तो म्हणतो. त्यानंतर हुर्रे we are through म्हणजे ये आनंदाने हुर्रे अशी एक्सप्रे एक्सप्रेशन आहे. हुर्रे we are through म्हणजे आपण त्यातून गेलो किंवा आपण हे केलं असं इथे हे सगळे अल्फाबेट्स आपल्याला सांगत आहे ते काय काय करतात ते. अशा प्रकारे हे अल्फाबेट सॉंग्स आपण आता समजून घेतलं आहे. आता आपण या सॉंगला चाल लावूया.
चला, तुम्ही पण माझ्या मागे म्हणायचा प्रयत्न करा. Alphabet songs. A ate an apple, B bounced a ball, C cut a carrot and D dressed a doll. E eats eggs and F falls flat, G grows grapes and H hangs a hat. I is on the island, J jumps and jogs, K keeps kittens and L lifts logs. M makes mistakes, N needs a nurse, O obeys orders and P patches a purse. Q queued up quickly, R rolled and rose, S walked slowly and T touched his toes. U uses an umbrella, V has a wallet van, W washes his windows whenever he can. X hides in boxes, X hides in boxes, Y says yummy and cute, Z says zigzag zoom. Hooray, we are through. तर अशा प्रकारे आपण इथे या अल्फाबेट सॉंगला चाल लावली आहे. तुम्ही सुद्धा या चालीवरती घरी म्हणून एकदा सराव करा आणि हे अल्फाबेट सॉन्ग पुन्हा एकदा समजून घ्यायचा प्रयत्न करा. Thank you.